परांडा तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचं अपहरण 3 महिन्यापूर्वी झालेलं आहे आणि या अपहरणातील आरोपीला गेल्या 3 महिन्यापासून आंबी पोलिसांनी अटक केलेली नाही. यामुळं आज या ठिकाणी आरोपीला अटक करावी तसेच त्याला सहकार्य करणारे त्याचे आई वडील यांना देखील सह आरोपी करावे या मागणीसाठी आज 6 डिसेंबर रोजीपासून परांडा तहसील कार्यालयासमोर पीडित मुलीचे वडील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. ते नेमकं काय प्रकरण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. कधी झालेली आहे घटना ही?
ही 23/8ला, 23/8/2024ला, 3 महिने उलटून गेले.
3 महिने झाले. बरं, काय तुम्ही किती पाठपुरावा केला त्याचा पोलिसाकडे आंबीच्या?
हा, जात होतो की सारखं.
काय म्हणले?
ट्रेसिंगला सापडा नाही, आरोपी सापडा नाही, असं तसं बोलणं जायचं, हेलपाटे घालायचो.
बरं, आता तुमची मागणी काय काय आहे?
मागणी काय हो, त्याच्या आई वडिलाला असं पुरवणी घेऊन आरोपी करावे आणि त्याचे जे सहकार्य करते त्याला बी आत टाकावं असं माझं म्हणणं आहे, पुरवणी जवाब घेऊन.
पुरवणी जबाब घेऊन त्याच्या आई वडिलाला आरोपी करावं ही तुमची मागणी आहे.
हा, मागणी.
त्याच्यासाठी तुम्ही बेमुदत उपोषण सुरू केलंय?
बेमुदत उपोषण चालू केले आपण. जर 8 दिवसात जर नाही लावलं काय तर समजा आत्मदान करून घ्या.
आता सध्या तुम्ही बेमुद्दत उपोषण सुरू केलंय आणि या बेमुद्दत उपोषणातून जरी मार्ग नाही निघाला आणि आरोपीला अटक नाही केली किंवा त्याला सहकार्य करणं त्याच्या आई वडिलाला जर आरोपी नाही केलं तर तुम्ही पुढच्या आठवड्यात आत्मदहन करणार असं तुम्ही लेखी दिलेलं आहे.
लेखी दिलेले, अर्ज दिलेले आहे की आत्मदान करणार.
बरं, आंबी पोलिसाकडून काय तुम्हाला या उपोषणाबद्दल काय सहकार्य मिळालं का?
नाही, 8 दिवसात आणू म्हणतात, 4 दिवसात आणू, सह आरोपी करता येत नाही म्हणतात आई वडील आणि सहकार्य करणाऱ्याला.
कोणाला 8 दिवसात आणू म्हणतात?
आरोपीला.
आता किती महिने झालेत?
3.5 महिने झाले की.
मग काय तुम्हाला काय म्हणायचं शेवटला?
माझं म्हणणं असं आहे, आरोपी जर नाही सापडला तर त्याच्या आई वडील आणि सहकार्य करणारा तरी आणावं आणि आत टाकावं आरोपी सापडेपर्यंत.
आरोपी सध्या कुठे काय तपास लागलेला नाही का?
पुण्याला आहे असं एक वेळ जाऊन आलता मी, पुण्यात आहे त्याने.
त्या आरोपीचा कॉन्टॅक्ट चालू आहे का कोणाबरोबर?
हा, चालू आहे की. त्या शेजारचे तुकाराम मावसरे एक चालू आहे, तेवढा तरी एक माहिती आहे गावातला. हा.
बाकी त्या आरोपीचं कोणाचं फोनवर कॉन्टॅक्ट चालू, काय माहिती मिळाली होती तुम्हाला?
ती दुसरी एक होती अश्विनी लांडे, ती एक चालू होतं कॉन्टॅक्ट तिचा, पण तिने बी माहित नाही म्हणते आता.
म्हणजे त्या आरोपीचं त्याच्या नातेवाईकाशी रोज फोनवर बोलणं चालू आहे?
चालू आहे त्यांचं.
मग पोलिसांनी त्यांच्याकडे काय चौकशी केली का?
चौकशी केली म्हणतात की, पण माहित नाही म्हणतात त्यांना.
माहित नाही म्हणते.
हम्म.
आता तुम्ही किती दिवस उपोषण करणार आहे का बेमुदत आहे?
बेमुदत, आणि आरोपी सापडेपर्यंत बेमुदतच म्हणायचं. 8 दिवसांनी नाही ऐकलं तर समजा आत्मदहन करून घेणार.
म्हणजे जोपर्यंत आरोपी अटक करत करत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडणार नाही?
तोपर्यंत सोडणार नाही.
तर या ठिकाणी पीडित मुलीचे जे वडील आहेत ते परांडा तहसील कार्यालयासमोर ते बेमुदत उपोषण बसले आहे आणि त्यांची मागणी आहे की जोपर्यंत आरोपीला अटक करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. 15 वर्षीय एका अल्पवयीन मुलीचं 3 महिन्यापूर्वी अपहरण झालेलं आहे. आंबी पोलिसांनी अद्याप त्या आरोपीला अटक केलेली नाही आणि त्या पीडित मुलीला सहकार्य करणारे त्याचे आई वडील यांना देखील सह आरोपी करावा अशी मागणी या ठिकाणी आज यांनी केलेली आहे. आणि जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. तसेच जर ह्या 8 दिवसात जर निर्णय नाही लागला तर मी आत्मदहन करेल असा इशारा देखील या ठिकाणी पीडित मुलीचे वडिलांनी दिलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आज त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. परांडा तहसील कार्यालयासमोर हा सध्या उपोषण सुरू आहे आणि त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत त्याचे आई वडील यांना सहआरोपी करत नाही तोपर्यंत उपोषण घेणार नाही अशी ठाम भूमिका या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. यापुढील अपडेट मी तुम्हाला असंच दुपारी 4 वाजता परत काय निर्णय होतो याकडे दाखवण्याचा प्रयत्न करेन live मधून. तोपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.